नमस्कार, राम राम, सत श्री अकाल. काय म्हणता मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण मराठीमध्ये बनवणार आहोत, कारण आज वावरात आलो आहोत. हे बोकरील्यासारखे केस, जे प्रॉपर मराठी आहे माझीवाली, ते बोलणार आहोत आज. ठीक आहे. तर आज ना वावरात आलो, आता वाजले 4, 4, 4:30 झाले. वावरात आलो तर वावरात आल्याच्या नंतर जायचं आहे मला दूरच्या वावरामध्ये. कशासाठी? हे बघा, दिसत आहो का हे बंडी? ये देखो, हे बघा, हे आहे आपली बंडी. आपण बंडी घेऊन चाललो आणि हे आपला डॉग. हे बापू, चलो, चाल रे बापू. हे बाय, हा आहे आपला डॉग. हा आपल्याला सोडत नाही, हा आपल्या सोबत राहते. आपण जाणार दूरच्या वावरात. दूरच्या वावरातून आपल्याला कड्यारू घ्यायचा आहे. कड्यारी घेऊन जे, चलो, कड्यारी घेऊन आपल्याला घरी जायचं आहे. ठीक आहे. तिकडे नाही, घरी नाही, घरी नाही, घरी नाही. या, उच. चलो. समजलं का? आज माहिती स्टँड पण घेऊन आलो मी आज वावरात यासाठी. हा बोकरीला बाकरीला जसं हाव तसं हाव भाई आज. कारण की हा एन्जॉय. आजच एक व्हिडिओ बनवला. आवाज येते का नाही येत काही माहित नाही. कडंग कडंगचाच आवाज येत असेल मला तर वाटते. ये देखो ये. लेकिन माया गावाकडलं जर व्ह्यू पायसाल ना तुम्ही भाई, व्ह्यू असाच आहे माया गावाकडला. हे देखो, हे बघा, हे बघा, हे व्ह्यू नाही का? तर आज किती दिवसानंतर मी बंडी चालवत आहो, किती दिवसानंतर. मी इथून नाही का पहिले वावरात येत होतो तेव्हा बंडी चालवत होतो. आता कमसे कम 1-1.5 वर्ष झालं मी बंडी नाही चालवली. तेवढ्या दिवसाच्या नंतर आज बंडी चालवली भाई. आणि हा, हे पाहून घ्या, सूर्य दिसून राहिला का? ह्या सूर्य भाऊ, सूर्या भाऊ कुठे गेला? ह्या सूर्या भाऊ. आणि हे माझं वालं खेत, माझं म्हणजे माय प्रॉपर मराठी आमचीवाली गावाकडली. हे माझे खेत, वावर, शेत. आणि हे ये इकडून चाल. आणि हे जे दिसत आहे ना तुम्हाला, हे वाला जे दिसत आहे ते आहे तीळ. तो आहे तीळ. घरी दादानं, बाबानं, आईनं तीळ पेरला वावरामध्ये. आणि मी संट्याबाई बंट्या ही तिकडं घुमायला जातो, फुकटचं खातो, दुसरं काही करत नाही. मायबापाच्या भरोश्यावर खातो तेवढंच, आपल्याला दुसरं जास्त जमत नाही ना. आणि ते म्हणते ना, लोक म्हणते ना का बापू कर रे बापू, काहीतरी कर रे जीवनामध्ये. भाई, जसं गावात आलो तसं लोकांना आपलं पोंगारणा चालू केला का तर बापू का करते रे, का नाही करत रे, तिथं मुंबईला राहते तर काय पैसे किती, पैसे तर लई लागत असन, मग असं झालं तसं झालं. हे आता मराठीमध्ये ब्लॉग आहे तर तुम्ही पण पाहत आहे, मला माहित आहे पाहत आहे तर पा, काय होत नाही, चांगली गोष्ट आहे. आणि मग उद्या मला सांगा का बापू ब्लॉग जमला का नाही जमला म्हणून. आज खुशी दाव, बहुत खुशी दाव, कारण की मला माहित आहे आजच एक व्हिडिओ बनवला मी ना, का याचा व्हिडिओ बनवला की आठवण नाही येऊन राहिला, थांबा सांगतो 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 सांगतो. हा, की मला मालूम आहे मी उद्याची टेन्शन घेत नाही, कारण मला मालूम आहे माझ्या आज पण येईल लागू नये आणि उद्या पण येईल लागणार आहे, म्हणून मी काही उद्याची टेन्शन घेत नाही. ठीक आहे, म्हणून मी आज एवढं खुशीमध्ये आहो, जबरदस्त खुशीमध्ये आहो. आणि आता वावरामध्ये चाललो बंडी घेऊन एवढ्या उन्हामध्ये. बापू समजलं का तुम्हाला? 4 वाजले, 4 वाजताची ऊन कशी राहते. आज माझ्या गावामध्ये 40 डिग्री सेल्सिअस, हा 40 डिग्री सेल्सिअस तापमान होतं. मग तेव्हा मी बाहेर उन्हामध्ये गेलो होतो. तर हे तर मी 3, 3:30, 4 वाजताची तुम्हाला ऊन सांगितली. दुपारची जर ऊन सांगितली असती 1-2 वाजताच्या दरम्यानची, तर तुम्ही भाई पागल झाले असते, समजलं का? म्हणून आता चाललो बापू हिंगणघाटात. हिंगणघाटात काय जाणार आहो मी, बंडी घेऊन चाललो वावरामध्ये, कड्यारू आणायचा आहे तिकडून मला, हा बैलाईसाठी. आणि उद्याची ट्रेन आहे बापू आपली वाली मुंबईला जायसाठी. चाललो आपलं भुर्र करत. हे बुकरीले बाकरीले 2 दिवस झाले केस नाही धुतले मी ना, केस धुवाची का आंघोळ सुद्धा नाही केली मी ना, 2 दिवस झाले. नाही बे, केली आंघोळ, आंघोळ केली, हे जास्त होऊन जाईल नाही का? आवाज येत आहे का नाही येत आहे भावाला? येत आहे ना? आज ह्या जे कॅमेरा दिसून राहिला ना तुम्हाला, हे जे मी दिसून राहिलो ना, हे शर्ट, शर्ट बा वावरात घालायचं शर्ट, असं शर्ट रे घाला लागते वावरात घालासाठी. ए हे बघा, हात दुखून राहिला मायावाला. हा हा, तर आता तुम्हाला डायरेक्ट मी वावरामध्ये भेटतो. आता झाला लई बकबक झाली, 1-1.5 मिनिटाची बकबक केली असेल मायावाला. सॉरी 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 सॉरी, 1-1.5 मिनिटानं का होते भाई, 4-5 मिनिटाची बकबक झाली असेल, कारण की वावरातून निघालो तर इथपर्यंत मी बकबकच करत आहो भाई. मराठीमध्ये मी फुल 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 बकबक करून राहिलो, पण हिंदीमध्ये जेव्हा बोलायचं काम पडतं तेव्हा बकबकच नाही होऊन राहिली. <laughs> मजा येऊन राहिली आज. <laughs> चला आता तुम्हाला वावरात भेटतो, माय दूरचं वावर. अरे हा, माय दोन वावर आहे, दोन. माहिती काय, एक जवळचं वावर आहे, तिथं आहे बापू वावर किती आहे हे नाही सांगत तुम्हाला भाई. तुम्ही का का सांगताय ते, तुम्ही क्लेम बेम टाकला गिकला तर माझ्या याच्यावर जमिनीवर टाकलाही तरी काही फरक नाही पडत, कारण भाई मासकडे काही तेवढा म्हणजे मास नावात नाही आहे. मास नावा नसतं तर तुम्ही क्लेम टाकला असता, पण तुम्ही क्लेम टाकसान काय याच्यावर? भाई का बोलत आम्ही मस्त भाई. पाहून राहिले का तुम्ही? इथपर्यंत जर पाहत असेल ना तर शिवा विवाला इग्नोर करून टाक जा. पण ब्लॉग चांगला आहे भाई आजचा. आजचा ब्लॉग तुम्ही विसरू नका पाहण्यासाठी, कारण आज भाई दिल खोलून बोलून राहिलो मी एवढ्या दिवसात, कारण माहित नाही काऊन बोलत असं तर.
खुशीतही हाव ना मी, दिसून राहिलो ना खुशीत? मराठी आहे भाऊ आपली. चाललं मराठी खरंच भाई, हे खरंच मराठी जे लँग्वेज आहे ना आपली वाली, जे लहानपणीपासून आतापर्यंत बोलत आहोत, ही लँग्वेज आपल्याला पटपट येऊन जाते. पण जे हिंदी लँग्वेज आहे तिचा पुरा ओ ओ ओ ओ ओ, समजले का नाही तुम्ही? ते समजले मी का म्हणणार होतो तो म्हणून नाही का असं झालं. हे बा मायवाले घरचे हे असे वडून राहिले. हे आमच्याकडले असे रस्ते राहते बाबू. आणि हे असा घागरा उडते, उडते नाही उडते, असा घागरा उडते. आणि हे असं बोकरुले बाकरुले वावरात जा लागते. असं चेहरा चेहरा धुतला तर बे भाई गावात आलो तर हे बाय इथं नाकावर, ह्या इकडल्या गालावर दाढी नाही करून राहिलो, फ्रेश नाही, मस्त फ्रेश नाही होऊन राहिलो ना, असंच बोकरीला बाकरीला कसंही राहून राहिलो. मग आमच्या गावामध्ये हे असे मंदिरं बनवते, वावरामध्ये असे मंदिर बनवते. हे देखा, हे बघा, हिंदीत बोला, हिंदी नाही बोलायचं, मराठी बोलायचं. हे बघा आमच्या गावचं मंदिर म्हणजे वावरात बनवलेलं. आणि यांनी आणि हे आपला सोबती ए कालो तिकडं लपला. आणि हे असं वावरामध्ये घरं बनवते, माहिती आहे का? आणि आपल्या पण वावरामध्ये घर राहणार भाई, आपल्या पण वावरामध्ये घर राहणार. त्याच्यानंतर बंगला राहणार आपल्या वावरात, बंगला राहणार, राहणार, जेव्हा राहायचं आहे तेव्हा राहणार. कम से कम 8 मिनिट तर 10 मिनिट तर झालेच असेल भाई. मी बक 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 करून राहिलो, मराठीमध्ये चूप नाही होऊन राहिलो बघ. हा, तर आता जाऊ वावरामध्ये. आणि वावरात गेल्या का तुम्हाला सांगतो का कड्यारू कसं राहते, का राहते कड्यारू, तर माहीतच असेल तुम्हाला, तुम्ही मराठी माणसं आहे तर कड्यारू वड्यारू तर तुम्हाला मालूमच असेल. हिंदीवाले असेल तर हिंदीवाल्याला मराठी काही समजत नाही. मराठी ज्याले ज्याले समजते त्याले कड्यारू मला नाही वाटत समजन म्हणून कड्यारू वड्यारू. पण समजलं तर चांगली गोष्ट आहे, नाही समजलं तर मलाही नाही माहीत कड्यारूले हिंदीमध्ये काय म्हणते. तर जाऊ दे, चल आता डायरेक्ट भेटू. तर आलो भाई आपल्या वावरामध्ये आलो. हे आहे आपलं वावर, हे बाय पाहून घ्या, हे आपलं वावर. हा ते जे पेटी, ते डेपी पिटी का म्हणते ते दिसत असन तिथवरी आहे आपलं वावर. आणि हे हा पण कड्यारू पण आपलाच होय. ह्या मका कड्यारू. त्याच्यानंतर हे बाय आताच यायला बांधलं इथं मी ना. आणि हे आपला कालू, का रे बापू का, हे बाय ह्या हाय आपला वाला सोबती. आणि हे आपला आउटफिट वावरातला. तर हे आमचा कड्यारू कापणं चालू आहे इकडं. आणि ह्या कड्यारू ह्या मले नेऊन टाकायच्या आहेत ह्या बंडीमध्ये. ह्या बंडी दिसत नाही का तुम्हाला? थांब दाखवतो. दिसत तर आहे तसं, मीच भोकणं झालो का का आता. हा, हे बंडी ह्या बंडीत नेऊन टाकायचं आहे. आणि हे मी आणि हे मला उचलू उचलू तिथे नेऊन टाकायचं आहे. भाई जोर लागणार आहे पण मजा येणार आहे. आणि ह्या कड्यारू आपला दादा कड्यारू कापून राहिला आणि मी चतरायका करून राहिलो, कारण की मी आता चतरायका करत आहो.
मी आता जिंदगी संग चतरायका करत आहो ना, जिंदगी समोर जाऊन माझ्या संग चतरायका करणार आहे, हे लक्षात ठेवजो. <laughs> बरोबर ना दादा? दादाला राग येऊन राहिला, कारण <laughs> काही भोपाल्या जोडून राहिलो. मजा येऊन राहिली भाई आजच्या ब्लॉग मध्ये, बहुत मजा येऊन राहिली. लव you. तर वावर तर तसं पाहिलंच आहे तुम्ही, तेवढ्या दूर आहे. आणि बाबू कालू, हे कालू, ये ये, हे आपला कालू हा वाला. हे बाय, हे असं करते मग, डुबुक डुबुक डुबुक, हे असं करते. हे का लावलं बी तू नाकाले बे? का लावलं आणि का नाही तर लेकानं? थांब. हा, मातीत मुंडकं घुसाललं होतं तुनं, मातीत मुंडकं घुसाललं होतं, हं? का हे असं मस्ती करतो मी याच्या संग. त्याच्यानंतर बे भाई सर्दी झाली बे आज, पक्की सर्दी झाली माहिती आहे का? कारण ह्या गळा गिळा असा दुखत होता भाई कालपासून. हा ना, माई मराठी कातील, माझ्यासारखी मराठी भाई कोणीच नाही बोलू शकत. मी एकटाच बोलू शकतो माझ्यासारखी मराठी. हे असं बकबक मी एकटाच करू शकतो, दुसरं कोणी करू शकत नाही. कारण की भाई तो त्याच्यापरी बकबक करेन, मी मायापरी बकबक करीन. ए चतराई का करून राहिलो आज मी? <laughs> कसा हसत आहो. ठीक आहे, तर आजचा ब्लॉग इथंच खतम. Bye bye bye.